अळीवामध्ये मोठ्या प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असतं. याच्यामध्ये जीवनसत्व क असल्यामुळे हे शरीरातील हाडांची होणारी झीज भरून काढण्यासाठी, सोबतच कॅल्शियम असल्यामुळे केस गळतीवरती सुद्धा हे भरपूर कारभार असतं. आणि या प्रकारे दिसतं, बघू शकता अळीव. काही जण याला हलीव म्हणतात, काही जण याला हळीव म्हणतात, आळीव म्हणतात, बऱ्याचशा नावांनी ओळखलं जातं. अशा बारीक अशा बिया असतात बघा तपकिरी रंगाच्या, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अगदी कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा एखाद्या मॉलमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. स्पेशली हिवाळ्यामध्ये याचे लाडू किंवा खीर करून खाल्ल्या जाते, ते आरोग्यासाठी उत्तम असतं. आता हळी आधी भिजवताना काय करायचं, तुपावरती थोडंसं परत परत करून घ्यायचं आणि नंतर ते दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजत घालायचं. आपण इथे पाण्यामध्येच भिजत घातलेले आहे, कारण लाडू आपण बनवतोय तर मग दुधामध्ये घातलं तर खराब व्हायची भीती असते, म्हणून पाण्यामध्ये भिजत घातलंय. आता इथे आपण कुठलं मार्केटमधलं डेसिकेटेड वापरणार नाही आहे, डेसिकेटेड कोकोनट जे येतं. आपण घरीच हा खोबरा आहे आणि हे खिसून पण घेणार नाही, कारण वेळ जातो, म्हणून काय केलं असं बारीक याचे तुकडे करून घेतले आणि आता हे मिक्सरमध्ये फिरून घेऊयात. म्हणजे छान असे आपल्याला इन्स्टंट खीस म्हणा किंवा याची बारीक असा बुगदा मिळून जाईल. शक्य होईल तेवढं हे बारीक करून घ्या, बघू शकता. आता हे जर आपण किसत बसलो असतो तर खूप जास्त वेळ गेला असता आणि याची पाठ वगैरे काढायची गरज नाही खोबऱ्याची, कारण शेवटी अळीवाचा रंग आणि त्याच्यामध्ये आपण जो गूळ घालणार आहे त्यामुळे या लाडवाचा रंग थोडा तपकिरी येतो. आता इथे बघू शकता कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यामध्ये फक्त एक चमचा तूप घालायचं. या लाडवामध्ये जास्त तुपाचा वापर होत नाही, कारण जास्त तूप याला लागतच नाही. अगदी कमी तुपामध्ये कमी साहित्यामध्ये लाडू बनवून तयार होतात. पण आज आपण हे लाडू थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवू, जेणेकरून लहान मुलंसुद्धा अगदी आवडीनं खातील. तर जे आपण खोबरं इथे बारीक करून घेतलं होतं ते तुपावरती घालून घेतलं. आता एक दोन सेकंदासाठी आपण हे परत परत करून घेऊयात. हळीव हे सुद्धा एक पौष्टिक तेलबी आहे आणि खोबरंसुद्धा तेलाचा स्रोत आहे, आपण सर्व जाणताच. शंभर ग्राम हळीवात तब्बल शंभर मिलीग्राम आयर्न असतं. लोह, कॅल्शियम, फॉलेट, बीटा कॅरोटीन, क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे हळीव हे रक्तस्राव नियमित करण्यासुद्धा मदत करतं. तसेच त्यातील अँटीऑक्सिडंट हे रक्तशुद्धी करण्यासाठी याच्यात असलेल्या या घटकामुळे हळीव हे तरुणींसाठी आणि महिलांसाठी खूप कारागीर मानलेलं आहे. आता लहान मुलं किंवा लहान मुली तर खात नाहीत, कारण त्याचं थोडीशी चव अशी ना गिळगिळीत लागते, म्हणून आपण याच्यामध्ये काय केलं आहे, काजू, बदाम आणि इलायची असं मिक्स करून याची पूड घातली. याच्यामध्ये श जमतेम आपण वाटी दीड वाटी घातली असेल अंदाजे.
काजू बदामची पूड घातल्यामुळे लाडवाची चव वेगळी येते आणि लहान मुले किंवा मुलं अगदी आवडीनं खातात. गूळ घातलाय बघा आपण याच्यामध्ये अर्धी वाटी आणि जे हळीव आता भिजत घातले होते आपण ते घालून घेऊयात. इथे बघा आता तुम्ही जर हे हळीव थोडेसे जास्त भिजत घातले तर आणि हे उरले तर काहीच भीती नाही, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. सकाळी दूध गरम करायचं आणि कोमट दुधामध्ये एक चमचा हे हळीव घालून पिऊन घ्यायचं. खूप छान असतं, चांगलं असतं आरोग्यासाठी. तुम्हाला जर लाडू नाही जमले करायला, खीर ज करून जमत नाही, ऑफिसमध्ये जाता किंवा कामाची घाई आहे, तशा वेळेस तुम्ही नुसतं कोमट दुधामध्ये एक चमचा भिजवलेले हळीव घालून नक्कीच पिऊ शकता. त्याचेसुद्धा तुम्हाला फायदे मिळतील. पण असे लाडू जर एकदा बनवून ठेवले तर महिनाभरही खराब होत नाहीत. त्यासाठीच आपण याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला नाही आहे. आता हे हळीव घालून सगळं साहित्य आपण सतत चालवत लो टू मीडियम फ्लेमवरती परत परत करून घेऊयात. म्हणजे याच्यामध्ये जो आपण गूळ घातलेला आहे तो छान असा मेल्ट होईल. आपण याच्यामध्ये काजू बदामची पूड घातली, थोडीशी इलायची पण घातली होती त्याच्यामध्ये, त्यामुळे हे लाडू खायला खूप छान रुचकर लागतात. पारंपरिक पद्धत जर म्हणाल तर हळीवाच्या लाडवामध्ये नुसतं खोबरं, गूळ आणि हळीव असं मिक्स करून त्याचे लाडू बनवले जातात. पण हळीव थोडंसं गिळगिळीत लागतं, जसं मी आधी सांगितलं, त्याची काही अशी स्वतःची चव नसते, त्यामुळे लहान मुलं ते खायला थोडं नाक मुरडतात. म्हणून काजू बदामची पेस्ट जर घातली तर लाडवाची चव छान लागते आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. हळीवाचे लाडू हिवाळ्यामध्ये लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सर्वांनी खावे, कारण सर्व वयोगटातील लोकांसाठी हे उपयुक्त आहेत. अळीवामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असल्यामुळे याच्या सेवनाने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. याचे रोज सेवन केल्याने एनिमियाची तक्रार दूर होते. बाळंतिणीला हे लाडू आवर्जून दिले जातात, कारण शरीराची झीज भरून काढण्याचं कामसुद्धा हे लाडू करतात. तुम्हाला जर केस गळतीचा प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच हे लाडू तुम्ही सात दिवसासाठी खाऊन बघा, रिझल्ट तुम्हाला समजेल. आपण याच्यावरती जायफळची पावडर घातली बघा, कारण या लाडवांमध्ये आपण गूळ घातला. गॅस बंद केला इथे आणि आपण जायफळची पावडर छान अशी मिक्स करून घेतली. गूळ घातल्याने जायफळचा खूप छान असा फ्लेवर, चव चांगली येते लाडवाला आणि गूळ घातल्यामुळे हे लाडू आणखीनच रुचकर लागतात. काही जण याच्यामध्ये साखर घालतात, पण पारंपरिक पद्धत जर म्हणाल तर या लाडवांमध्ये गूळच घातला जातो. तसाही साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला. बघू शकता थोडंसं कोमट झालंय. आता आपण याचे पटापट असे छोटे छोटे लाडू वाढून घ्यायचे. अगदीच हा मोठा लाडू नाही बनवायचा. बघू शकता अगदी छोटे छोटे, म्हणजे एक लाडू अगदी आरामात खाल्ला जातो. बघू शकता आता हा लाडू रोज सकाळी कोमट दुधासोबत तुम्ही खा. लाडू खायचा, त्याच्यावरती कोमट दूध प्यायचं.
त्याचे अनगिनत असे फायदे तुम्हाला मिळतील. या लाडवाच्या सेवनाने त्वचा चमकदार होते, वाढत्या वयाबरोबर शरीरावर येणाऱ्या सुरकुत्या कमी होतात. असे अनगिनत या लाडवाचे फायदे आहेत. तर अळीवाचे लाडू तुम्ही या हिवाळ्यात नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.